मुलं ऐकत नाहीत? काही क्षण थांबा. एक श्वास घ्या. या धावत्या विचारांना थोडी विश्रांती द्या. आज जर वाटत असेल, मूल माझं ऐकतच नाही, तर स्वतःला आठवण करून द्या, ही फक्त भावना नाही, तर याच्या मागे विज्ञान देखील आहे. मुलं शब्द आधी ऐकत नाहीत, त्यांना आधी भावना जाणवतात. शब्द तर नंतर हळूहळू अर्थ घेतात. आपण ओरडलो, चिडलो तर विज्ञान सांगतं, मुलांचं मन हे सुरक्षिततेच्या कवचात शिरतं. आणि अध्यात्म म्हणतं, त्या क्षणी आपली अस्वस्थ ऊर्जा मुलांपर्यंत पोहोचते. पण जेव्हा आपण शांत असतो, आपला आवाज हळू असतो, श्वास स्थिर असतो, तेव्हा मन उघडतं, मेंदू खुला होतो आणि नात्याचं एक नवं दार उघडतं. म्हणून लक्षात ठेवा, शांत पालक हा फक्त विचार नाही, तो सिद्ध झालेला मार्ग आहे. मनाला सुरक्षित वाटणारा, नात्याला खोल अर्थ देणारा. आज स्वतःशी एवढंच म्हणा, मी शांत आहे आणि माझं मूल सुरक्षित आहे. अशाच पॅरेंटिंग विस्डमसाठी आपल्या चॅनलला नक्की Subscribe करा आणि कमेंटमध्ये लिहा शांत पालक.